पी एस आय मॅडम होत्या, अ, प्रेमा पाटील मॅडम आणि त्यांचे सहकारी इथले आणि अ, संभाजीनगरच्या पोलीस स्टेशनमधून आलेले काही सहकारी, अ, हे सगळे अ, आमच्या मैत्रिणींच्या रूमवर गेलेत अचानकच की तुम्हाला, आणि डायरेक्ट घुसलेत आणि रूम चेक वगैरे केली. त्या कोथरूडमध्येच राहतात आणि अ, त्यांना इथे आणलं. वरती तुम्ही बघू शकता एक रूम आहे त्यांची कुठेतरी छोटीशी, त्या रूममध्ये घेऊन गेलेत आणि त्यांना मारहाण केली आहे. अ, त्यांना लाथाबुक्क्यांनी मारलं आहे, त्यांना जातीवरून शिव्या दिल्यात. तुम्ही महार मांगाचे, मग तुम्ही असंच वागाल, अ, तुम्ही पोरी पोरी एकट्या राहता, मग तुम्ही झोपत असाल पोरांसोबत, तुम्ही रांडा आहेत का, अ, तुम्ही अ, पोरी पोरी राहता म्हणजे तुम्ही लेस्बियनच असाल आणि अ, तुम्ही उत्तरं देता याचा अर्थ मग अम, उत्तरं देताय तर म्हणजे अ, तुम्ही लय शहाणे आहेत आणि अ, तुमचा खून पण होऊ शकतो वगैरे वगैरे, अशा टाईपची भाषा त्यांनी वापरली. खूप वाईट.
ऐका, एवढं बोलायचं नाहीये.
ॲट्रॉसिटीचा उल्लेखच करायला तयार नाही.
आपण म्हटलं होतं लेखी द्या, ॲट्रॉसिटी दाखल करून घेत नाही. लिहा, ॲट्रॉसिटी दाखल करून घेत नाही. हे इथेच फाईल जाईल.
पत्राचे फोटो काढायचे आणि फाडून टाकायचे.
काल रात्री साडेतीन वाजेपर्यंत पुण्याच्या सी पी ऑफिसमध्ये एक प्रकरण चांगलंच चिघळताना आपल्याला दिसलं. साधारणपणे या तीन मुलींचं ते प्रकरण होतं आणि या तीन मुलींच्या न्यायासाठी दस्तूर खुद्द अंजलीताई आंबेडकर, सुजात आंबेडकर, रोहित पवार, सचिन खरात, त्याचप्रमाणे आझाद समाज पार्टी आणि समस्त आंबेडकरी समाजातील कार्यकर्ते आणि नेते मंडळी हे दस्तूर खुद्द सी पी ऑफिसमध्ये येऊन धडाडलेले होते. पोलिसांनी सरते शेवटी ॲट्रॉसिटीचा गुन्हा आम्ही दाखल करणार नाहीत अशा प्रकारचं त्यांनी जाहीर केला. मात्र ॲट्रॉसिटीसारखा गुन्हा पोलीस का दाखल करून घेत नाहीत? त्या मुलींवरती नेमकं कोणत्या प्रकारचा अन्याय आणि अत्याचार झाला आहे आणि संपूर्ण हा प्रकरण नेमकं आहे तरी काय की रात्री साडेतीन वाजेपर्यंत सी पी ऑफिसमध्ये समाजातील कार्यकर्ते, नेते मंडळी, दस्तूर खुद्द बाळासाहेब आंबेडकर यांनी फोन करून देखील गुन्हा जर नोंद होत नसेल तर याच्या मागे नेमकं कट आणि कारस्थान नेमकं काय आहे हे जरा नीट समजून घ्या. सगळ्यात अगोदर प्रकरण नेमकं काय आहे हे जरा नीट समजून घ्या. छत्रपती संभाजी नगर या ठिकाणातील साधारणपणे एक पंचवीस वर्षाची एक महिला आहे जिचा विवाह झालेला आहे. ह्या महिलेचा पतीसोबत काहीतरी वादविवाद आहे आणि आपल्या पतीच्या सततच्या छळवणुकीला किंवा वैयक्तिक प्रॉब्लेमसाठी या महिलेने छत्रपती संभाजीनगर सोडून ती महिला पुण्यामध्ये आली. या महिलेला पुण्यामधील काही सामाजिक कार्यकर्ते असणाऱ्या या तीन मुलींनी तिला वन स्टॉप सखी या केंद्रामध्ये पाठवलं. त्याचप्रमाणे त्या महिलेला स्वतःच्या पायावरती उभा राहण्यासाठी कौशल्य आत्मसात करण्यासाठी देखील त्यांना मदत केली. ही घटना घडल्याच्या नंतर जी महिला छत्रपती संभाजीनगरामधून पुणे या ठिकाणी आलेली होती त्या महिलेचा एक नातेवाईक हा निवृत्त पोलीस कर्मचारी किंवा अधिकारी आहे. या निवृत्त पोलीस कर्मचारी आणि अधिकाऱ्याने आपल्या कामाचा रुतबा त्याचप्रमाणे आपली ओळख या संपूर्ण प्रकरणामध्ये लावलेला आपल्याला दिसते. छत्रपती संभाजीनगरामध्ये त्या महिलेच्या मिसिंगची कंप्लेंट नोंदवण्यात आलेली होती आणि त्यानुसार दामिनी पथक हे छत्रपती संभाजीनगरामधून पुणे या ठिकाणी दाखल झालेले होते. त्या महिलेचं शेवटचं लोकेशन कोणतं आहे, ती महिला सध्याला कुठे आहे, तिचं शेवटी कुणाशी बोलणं झालेलं होतं, या सगळ्यांच्या आधारे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणातील एक पोलीस अधिकारी आणि एक कॉन्स्टेबल पुण्यामधील कोथरूड या ठिकाणी आलं. कोथरूड या पोलीस स्टेशनमधील महिला पोलीस कर्मचारी यांच्या मदतीने ज्या तीन मुली आहेत या तीन मुलींच्या घरी हे पथक पोचलं. त्या मुलींच्या घराची छानबीन करण्यात आली, त्या मुलींची चौकशी करण्यात आली. त्याचबरोबर या तिन्ही मुलींना कोथरूड या पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जाण्यात आलं. कोथरूड या पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेल्यानंतर या तिन्ही मुलींना याच कोथरूड पोलीस स्टेशनच्या वेगवेगळ्या रूममध्ये बसवण्यात आलं. त्या मुलींना सुरुवातीला तुमचं नाव काय, तुम्ही काय करता, तुमचं वय किती, त्याचप्रमाणे त्यांचं संपूर्ण पेहराव पाहून पोलिसांनी त्या मुलींना मारझोड केली, लाथा बुक्क्यांनी मारझोड केली आणि त्यांच्या नावावरून, त्यांच्या जातीवरून त्यांना कठोर अशा शब्दामध्ये सुनावण्यात आलं. पोलिसांकडून त्यांना तुम्ही महारामांगाचे आहात, तुम्ही असेच करता, तुम्ही रांडा आहात का, तुम्ही किती जणांसोबत झोपलेले आहात, तुमच्या केसांवरून तुम्ही एल जी बी टी तर नाही ना, अशा प्रकारचा शब्द उच्चार करण्यात आला. हे प्रकरण झाल्याच्या नंतर तात्काळ त्या तिन्ही मुलींनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्याकडे तक्रार केली की आमच्यासोबत अशा प्रकारचं घडलेलं आहे, तुमच्या पो अधिकारी वर्गांनी आमच्यासोबत अशा प्रकारची ट्रीट केलेली आहे. त्याचवेळी त्यापैकी एका मुलीने सोशल मीडिया फेसबुकवरती एक छोटेखानी तीन साडेतीन मिनिटाचा एक व्हिडिओ बनवला. हा व्हिडिओ बघता बघता सोशल मीडियावरती व्हायरल झाला आणि हाच व्हिडिओ सुप्रियाताई सुळे यांच्याकडे देखील पोचला. सुप्रियाताई सुळे यांच्याकडे हा व्हिडिओ पोचल्याच्या नंतर सुप्रियाताई सुळे यांनी देखील सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती तो व्हिडिओ फेसबुकवरती पोस्ट केला, त्याचप्रमाणे ट्विटरवरती देखील पोस्ट केला आणि बघता बघता तो व्हिडिओ आणखीन मोठ्या प्रमाणामध्ये संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये व्हायरल झाला.
व्हायरल झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये आमच्यावरती जो काही पोलिसांच्या माध्यमातून जो काही अन्याय अत्याचार झाला आहे त्या अत्याचाराच्या विरोधामध्ये, त्या कर्मचाऱ्यांच्या विरोधामध्ये तुम्ही कंप्लेंट दाखल करा. त्याचप्रमाणे आमच्या मूलभूत हक्कांचं उल्लंघन झालेलं आहे, त्याचप्रमाणे आम्हाला आमच्या जातीवरून हिनवण्यात आलेलं आहे, आमच्या जातीवरून आम्हाला शिवीगाळ करण्यात आलेला आहे, या कारणास्तव तुम्ही ॲट्रॉसिटीच्या अन्वये गुन्हे दाखल करा. यासाठी ते कोथरूड या ठिकाणी प्रथमतः गेले. मात्र कोथरूड या ठिकाणी गुन्हा नोंद न केल्यामुळे सी पी ऑफिसमध्ये या तिन्ही मुलींनी आपल्या काही मित्रमंडळांसोबत सी पी ऑफिसमध्ये जाऊन त्यांनी पोलिसांसमोर त्यांचं गाऱ्हाणं मांडण्यास सुरुवात केली. सी पी ऑफिसमधून देखील गुन्हा नोंद करणार नाहीत अशा प्रकारचं त्यांना उत्तर आल्याच्या नंतर सी पी ऑफिसच्याच खाली या तिन्ही मुली, त्याचप्रमाणे अन्य काही समाज कार्यकर्ते हे देखील त्या ठिकाणी धरणे देण्यासाठी बसले. सोशल मीडियावरती या गोष्टी सगळ्या लाईव्ह चालू असतानाच वंचित बहुजन आघाडीचे स्थानिक पातळीवरील जिल्हा अध्यक्ष असतील, वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते असतील, त्याचप्रमाणे आझाद समाज पार्टीचे कार्यकर्ते असतील, त्या ठिकाणी पोचले आणि त्यांनी देखील या तिन्ही मुलींवरती जो काही अन्याय अत्याचार झालेला आहे याविरुद्ध आवाज उचलण्यासाठी सुरुवात केली. साधारणपणे सकाळच्या अकरा सव्वा अकराच्या दरम्यानमध्ये या तिन्ही मुलींना सांगण्यात आलं की पोलिसांच्या वतीने त्यांची लीगल जी टीम आहे या लीगल टीमशी बातचीत करण्यात येत आहे. या लीगल टीमशी बातचीत केल्याच्या नंतर आम्ही पुढचं तुम्हाला सांगू. सकाळच्या सव्वा अकरा वाजल्यापासून जे ही मुली त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्ते त्या ठिकाणी आंदोलनासाठी बसलेले होते. हे आंदोलन बघता बघता दुपार झाली, दुपारची संध्याकाळ झाली, संध्याकाळची रात्र झाली, मात्र तरी देखील पोलिसांनी त्या आंदोलनाची कोणत्याच प्रकारची दखल घेतली नाही. सरते शेवटी रात्रीच्या वेळी दस्तूर खुद्द बाळासाहेब आंबेडकर यांनी देखील पोलिसांना फोन केला. पोलिसांना सुप्रीम कोर्टाने जे काही निकाल दिलेले आहेत त्यांची त्यांनी आठवण करून दिली आणि तुम्ही तात्काळ गुन्हे दाखल करा, गुन्हे दाखल केल्याच्या नंतर तुम्ही जी काही चौकशी असेल ती चौकशी करा, असं देखील बाळासाहेब आंबेडकर यांनी त्या व्हिडिओमध्ये त्या फोनवरती अधिकाऱ्याला सांगताना आपल्याला दिसतात. हे झाल्याच्या नंतर अंजलीताई आंबेडकर, सुजात आंबेडकर हे देखील सी पी ऑफिसमध्ये आले. त्याच्यानंतर रोहित पवार असतील, सचिन खरात असतील आणि अन्य आंबेडकरी चळवळीतील काही मोठे नेते हे देखील सी पी ऑफिस या ठिकाणी येऊन त्या मुलींना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी त्या ठिकाणी ठाण मांडलेलं होतं. रात्रीच्या साधारणपणे तीन साडेतीन वाजेपर्यंत पोलिसांनी साधी एफ आय आर तर दूर ॲट्रॉसिटीसारखा गुन्हा देखील नोंद करून घेण्यात आलेला नव्हता. साधारणपणे बारा एक यानंतर पुण्यातील जे काही वरिष्ठ पोलीस आहेत यांनी त्या ठिकाणी येऊन आमच्या लीगल टीमसोबत आम्ही बातचीत केलेली आहे आणि या लीगल टीमच्या बातचीत केल्याच्या नंतर अदाखलपत्र असणाऱ्या गुन्ह्यांची नोंद त्या ठिकाणी आम्ही करत आहोत, अशा प्रकारचं त्यांनी पत्रक वाचून दाखवलं. मात्र मुळामध्ये त्या ठिकाणी आंदोलनासाठी जे त्या मुली बसलेल्या होत्या, त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्ते बसलेले होते, नेते मंडळी होते, या सगळ्यांचंच म्हणणं होतं की तुम्ही ॲट्रॉसिटीनुसार गुन्हा नोंद करा. त्या मुलींना जातीवरून शिवीगाळ करण्यात आलेली आहे, त्या मुलींना जातीनुसारच त्यांच्यावरती त्यांचा छळ करण्यात आलेला आहे आणि यामुळे ॲट्रॉसिटी या ठिकाणी बसत असताना तुम्ही ॲट्रॉसिटीनुसार गुन्हा दाखल करा, मात्र ॲट्रॉसिटीचा गुन्हा आम्ही दाखल करणार नाहीत हे वरिष्ठ पोलिसांनी सांगितल्याच्या नंतर त्याच ठिकाणी त्या ऑफिसमध्ये त्या केबिनमध्ये असणाऱ्या त्या मुलीने ते पत्रक फाडून अक्षरशः उडवून लावलं. सरतेशेवटी हे प्रकरण शांत होतंय की नाही हे पाहावं लागेल. मात्र महत्त्वाचं म्हणजे काही प्रश्न याच्यातून निर्माण झालेत हे प्रकरण पाहिल्याच्या नंतर की पोलीस कोणत्या गुन्ह्यानुसार किंवा कोणत्या अधिकारानुसार त्या मुलींच्या घरामध्ये शिरले, त्या पोलिसांकडे असे कोणते मोठे अधिकार होते की त्या मुलींचं त्यांनी घराची पूर्णतः छानबीन केली, त्यांचे मोबाईल जप्त केले, त्यांची चॅटिंग बघितली, त्याचप्रमाणे त्यांना जातीवरून त्यांचा मानसिक त्रास, मानसिक छळ करण्यात आला, हे कोणत्या गुन्ह्यामध्ये बसतंय? एकेकाळी संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये आंबेडकरी चळवळीचा दबदबा होता, आंबेडकरी चळवळीचा एक गाजावाजा होता की ज्या ठिकाणी अनुसूचित जाती, गोरगरीब यांच्यावरती अन्याय अत्याचार होईल त्यावेळी आंबेडकरी समाज, आंबेडकरी नेते ज्यावेळी त्या ठिकाणी धावून जायचे त्यावेळी तात्काळ गुन्ह्यांची नोंद करून न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला जात होता. मात्र सध्याला दोन हजार अकराच्या नुसार संपूर्ण भारतभरामध्ये किंवा संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये सगळ्यात जास्त अनुसूचित जातीची लोकसंख्या ही पुणे या ठिकाणी असून देखील पुण्यामध्ये एवढी आंबेडकरी चळवळ पॉवरफुल असताना देखील ॲट्रॉसिटीसारखा साधा गुन्हा देखील नोंद करून घेण्यात येत नाही. यामागची कारणे जर तुम्ही बघितली तर आपल्या समाजामधील काही नेते मंडळी असतील, काही कार्यकर्ते असतील, हे कोणत्या ना कोणत्या कामासाठी हे शासकीय कर्म कार्यालयामध्ये जात असतात. शासकीय कार्यालयामध्ये जाऊन आपले विविध अशा कामांचे कार्य करून घेत असतात आणि हे कार्य करून घेतानाच त्यांची विविध अशा अधिकारी वर्गांशी मैत्री जमलेली असते, गट्टी जमलेली असते. आणि ज्यावेळी अशा प्रकारचे घटना समाजामध्ये घडतात तेव्हा अशा प्रकारच्या घटना घडल्याच्या नंतर आपल्या विरोधामध्ये बोलेल कोण, आपल्या विरोधामध्ये आंदोलन कोण करेल, आपल्या विरोधामध्ये जर काय अशा प्रकारची घटना घडली तर आपल्यांना हेच लोक आपल्यांना वाचवण्यासाठी पुढे येतील अशा प्रकारचा समज हा अधिकारी वर्गांमध्ये दांडगा विश्वास बसलेला आहे.
मित्रांनो, एकेकाळी या पुण्यामध्ये गोरगरीब जनता असेल, आंबेडकरी जनता असेल, यांच्यावरती जेव्हा अन्याय आणि अत्याचार केला जायचा त्यावेळी याच पुण्यामधील गोरगरीब जनता आणि आंबेडकरी समाजामधील जनता ॲडव्होकेट विवेकभाई चव्हाण यांचं नाव घेऊन न्याय मागताना आपल्याला दिसत होती. मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये कुठेही ॲडव्होकेट विवेकभाई चव्हाण आपल्याला या प्रकरणामध्ये कुठेच दिसले नाहीत.